ही माझी बायको आणि हिच्या या दोन मुली, तर हिची मजा मस्ती करतायत, मजाक मस्ती.
काय नको. बाय.
बिचारीला मेकअप करतायत फ्रीमध्ये, पण पैसे भेटणार नसल्याने थोडी मोठी मुलगी नाराज आहे, कारण तिला पैसे पाहिजे असतात मेकअपसाठी.
हो
म्हणते मी एवढा मेकअप आणला पैसे देऊन, तर तू फ्रीमध्ये कसा घेतेस?
हा, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे.
काय?
तर बघूया कसा मेकअप करते ते बघा तुम्ही.
पागल झालाय का?
तुम्हाला कसं वाटतंय
आणि
आज गौरी
फ्री मेकअप कसं वाटतंय?
one two three four five six seven seven seven
आणि आज वौसा आहे माझा, म्हणून माझी पोरगी makeup करते मला.
नाव घे का पोरे,
नाव काय ही बघा, हिने घेतला कोलीगत धोका.
घे ना गोलीगत धोका.
डुक्कीत तेंदूर.
हा
मी तुझा बाजीराव, तू माझी मस्ताना,
हा आणि
सोडून जाऊ नको मला तू गोलीगत मस्ताना.
मी असताना
<laughs> हा घे नाव घे सर, बोल ना बाई, बोल.
नाही ना लकी?
बाई.
पागल झालाय का?
बाई.
काय हा प्रकार? घे गं तू
हा.
लेखी नको बनवू तिला,
नाही, तुमची बायकोच बनवते. बाय.
म्हणजे आपली एवढी ऐकत नाही निघत सांभाळायची. <laughs> मग ही बघा आमचा छोटासा पिल्लू लकी, आणि आहे वंशाची तयारी. हा वंसा आहे,
हा लिपस्टिक आहे.
नेहमी वंशात भांडणं असतात, तर अगोदर भांडण करू नको.
लिपस्टिक.
घेते घे ना बघूया.
बोटात जोडवी, हातात अंगठी, भरलाय हातात हिरवा चुडा, विनोद रावांचं नाव घेते सगळ्यांनी ढील सोडा.
हा हा हा.
What is this?
What is this? कोंबडीचा पीस
नाही, कोंबडी नाही, आज बुधवार आहे.
बुधवार आहे. चला मग thank you मित्रांनो.
हातात
तर आमचा व्हिडिओ बघा, लाईक करा.
हे पकडे.